डाव्या हातात छतईरी पान त्याला धुतो पायी. नटवा माझा बंधू येतो रस्त्याने विचारत घरी बहिणाई आहे का नाही.
हम्म.
याला माझी भाज्याची वालूबाई नेण्याच्या साळूईला नाना निघाला घालवाई. बाळाई बोलत या दादा धारला चरवी नाही. सासबिर्याला जाती तिच्या सासऱ्या सुरायानी घोड धरायला गिरायानी जाती साळू बंधूजी माग दिर आणि मध्ये इजचा भडी मार. माझ्या नेण्याच्या साळूईचा मध्ये बाळाचा भडी मार. औषधा भरतार औष करीता राहीना मन्या डोरल्याचा साज त्याच्या खिशात माईना. बिराच राज वटीच खोबईर लेकाच्या राजामध्ये तस्ती जीवाला जबईर. डाव्या हातात छतईरी पान त्याला धुतो पायी. नटवा माझा बंधू येतो रस्त्याने विचारत घरी बहिणाई आहे का नाही.
हम्म.
माझ्या दारीच्या कणसाची वाट मी किती बघू माझ्या बाईच्या गणेशाची माझ्या गौरीच्या गणेशाची. लाल पिजबिरीचा कुकू केसापरास बारीक माझ्या नानाची पारीक. माझ्या सासऱ्या पाटीलाच्या लंका दिसत्या माहेराच्या
हम्म.
दिसत्या माहेराच्या माडीवर उभा राहून.
हम्म. हम्म.
आणि हे काय माग माळी या मा माळी या मोहर सोपा मोहर हलकडी मोरायाची करणी थोरल्या गिरायाची.
हम्म. हम्म. हम्म.
डाव्या हातात छतईरी पान त्याला धुतो पायी. नटवा माझा बंधू येतो रस्त्याने विचारत घरी बहिणाई आहे का नाही.
हम्म.
याला माझ्या या बाळायाचा वाडा धर्म्याचा वाटईला
हम्म.
माझ्या अंजन राघोबाचा वाडा धर्म्याचा वाटईला.
हम्म.
भुक्याला बिरामाना निघाला शेजा गावा माझ्या अंजन राघोबाचा माझ्या धर्म्याचा वाडा दावा.
हम्म. हम्म.
मिनीचा तिचा पदूर ठेवणीचा
हम्म.
आणि लई वडावा पाहुणीचा.
हम्म.
माझ्या घराला पावई ना पावईने पावई नाही पावईने नंदकामिनी जोमायाची, माझ्या नेनंत्या राघोबाची गाडी रंगीत रामायाची.
हम्म. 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 भारी आहे की.
हा घराला पावईना नंदकामिनीचा रावा, माझ्या बाळाला किती सांगू त्याच्या शिगीला जागा दावा,
हम्म. हम्म. नणंद भाऊजायचं आहे का?
त्याच्या शिगीला जागा दावा.
नणंद भाऊजायचं आहे काय गीत?
आ?
नणंद भाऊजायचं आहे.
काय म्हणतेस?
नणंद भाऊजायचं गीत आहे काय?
ननंद का
नंदावर नाही ना?
नंतर आमच्या नंदा म्हातारी होऊन मेलत्या. आमच्या आईच्या वयाच्या होत्या नंदा, आमच्या आईपासून थोरल्या होत्या.
तुमच्या नंदा?
आमच्या नंदा आमच्या आईच्या चुलत बहिणी.
होय.
हां,
हम्म हम्म.
म्हातारे म्हातारे होऊन वारले होते नंदा आमच्या.
नंदा. हम्म हम्म.
मामा
चुलत मामा आहेत तुझे?
असं लागले ना चुलत मामा.
हा हा. म्हणजे तुम्हाला मामाला दिले? तुम्हाला मामाला दिलंय?
मामा चुलत भाऊ आहे, माझी आई चुलत भाऊ.
हा हा. चुलत भाऊ. हा हा.
हां, निघत गाजा बघते मी सांगितले पानं म्हणत्याला धुतो पायी, माझा बंधूजी विचारा तो घरी बहिणाई आहे का नाही.
हम्म. हम्म.